श्री महालक्ष्मी सोबत येणारी बाळे कोण आहेत? अनेक जण असा प्रश्न विचारतात, महालक्ष्मी सोबत येणारी दोन मुले कोण आहेत? तर त्याचे उत्तर पुढीलप्रमाणे. लक्ष्मी म्हणजे विष्णू पत्नी आणि पार्वती महादेवांची पत्नी, अर्थात गौरीला महालक्ष्मी असेही म्हटले जाते. माहेरी आलेली सोबत एक मुलगा एक मुलगी. मुलगा कार्तिकेय आहे तर मुलगी जिचे नाव आहे अशोक सुंदरी. पद्मपुराणात उल्लेख आहे की पार्वती दुःखी असताना तिने कल्पवृक्षाला मागणी केली की मला एक कन्या दे. कल्पवृक्ष प्रसन्न होऊन त्यांनी ही सुंदर कन्या दिली, म्हणून तिचे नाव अशोक सुंदरी. भाऊ कार्तिक आणि बाळ गणेशजी तर दोन दिवस आधीच जन्माला आलेले असा पार्वतीचा पूर्ण परिवार आपल्याकडे आलाय. ज्येष्ठा म्हणजे शिवपत्नी सती होय. माहेर सुखासाठी जी व्याकुळ झालेली होती, जिचे वडील दक्ष प्रजापती, ज्यांनी महादेवाला अपमानित केले म्हणून यज्ञकुंडात उडी घेतली. आपल्याला तीन दिवस या दोघींना माहेरपण द्यायची जबाबदारी आहे. खुद्द जगज्जननीचे आईवडील होण्याचे भाग्य आपणास या तीन दिवसात लाभते आहे. मुलीचे माहेरपण जपणे प्रत्येकाच्या भाग्यात नसते. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद, नमस्कार.
सोनियाच्या पावलांनी गौर आली माहेराला.